काय होईल?
फायनल ऐंशी हजार होईल.
फोन नंबर सांगा.
एकोणनव्वद पंच्याहत्तर त्रेसष्ट छत्तीस पंच्याऐंशी.
मित्रांनो, तुम्हाला गाय खरेदी करायची असेल तर मालकाचा नंबर दिलाय, कॉन्टॅक्ट करून गाय खरेदी करू शकता. या गायचं काय सांगितलं?
हिचे ऐंशी हजार.
ऐंशी हजार. फायनल काय होईल?
फायनल पंच्याहत्तर.
किती वेताची आहे?
ही तिसरी येतात.
दूध किती आहे तिला?
ही पहिल्या आता जे दुसऱ्या आता याने अठरा वीस लिटर दूध दिलं.
हा, तिचं पलीकडली?
पलीकडे गेलेली.
काय सांगितलं तिचं?
परवा दिवशी आलेली, बारा तेरा लिटर दूध देते.
हा.
तिचे पासष्ट हजार.
पासष्ट हजार. हिच ताजी येलेली?
तिचे पंच्याऐंशी हजार.
पंच्याऐंशी हजार. व्यवहारात बसल्यावर?
पहिल्या रुपयाला होईल.
व्यवहारात बसल्यावर?
मागं पुढं होईल ना.
हा, हे वेलेली हिच?
नाही नाही, लगेच तिला घ्यायला नाही एवढं नाही.
हे वेलेलीच?
गेलेली पासष्ट हजार रुपये.
पासष्ट हजार. व्यवहारात बसल्यावर?
मागं पुढं होईल.
मित्रांनो, खरेदी करायची असेल तर मालकाचा नंबर दिलाय, कॉन्टॅक्ट करा आणि खरेदी करा. सांगितलं मामा?
हिची चांगली एक चाळीस. येली सकाळी येलेली.
दूध किती आहे?
दूध तिला एक टायमाला बारा लिटर.
बारा लिटर.
हा, अकरा बारा, हा, बावीस चोवीस ती पक्की गॅरंटी.
चोवीस लिटरची गॅरंटी. मित्रांनो, चोवीस लिटरची गॅरंटी आहे. तुम्हाला गाई खरेदी करायची असेल तर कॉन्टॅक्ट करू शकता.
घे नाही.
मागणी कशी झाली?
मागणी झाली ती लाखापर्यंत.
हा, हिची?
हिची बी.
हिचं काय सांगितलं?
तिचे सांगितले एक पस्तीस.
एक पस्तीस. फायनल काय होईल?
फायनल बघू.
मागणी कशी झाली?
मागणी झाली सव्वा लाखाला तिची.
दुधाची क्षमता?
तिचे.
मित्रांनो, गाई खरेदी करायची असेल तर स्क्रीनवर नंबर दिलेत, कॉन्टॅक्ट करून खरेदी करू शकता. तिचं काय सांगितलं मामा?
कोणतीच?
हिचं?
ही आत्ता येली सकाळी ही बी.
किती सांगितलं तिचं?
हिचे एक पस्तीस.
पस्तीस. या काळीचं?
काळीचे सांगितले एक चाळीस.
एक चाळीस. व्यवहारात बसल्यावर कमी आहे.
हा, होतं होतं.
दुधाची काय क्षमता आहे?
हिच्या बी आठ- वीस बावीस लिटर दूध तिला.
बावीस लिटर दूध देईल.
हा.
हा, हिच?
तिचे बी एक पस्तीस.
एक पस्तीस.
हा.
फायनल काय होईल?
होईल थोडं फार व्यवहाराला बसल्या मागं पुढं.
हा, काळीचं काय होईल या?
तिचे सांगितले सव्वा लाख.
सव्वा लाख रुपये. व्यवहारात बसल्यावर लाखापर्यंत होईल.
हा हा होईल होईल.
हा, या बांडीचं?
त्या बांधी सांगितले नव्वद.
तरी?
हा. पहिल्यावर कारवडी ती चार दात.
काय होईल हिचं? दुधाचं काय?
आता पहिल्यावर कारवडी ती.
पहिलं रोय का?
हा.
मित्रांनो, पहिलं रोय आहे.
आहे ना पहिल्यावर पहिल्यावर ना.
तुम्हाला खरेदी करायचं असेल तर स्क्रीनवर नंबर दिलाय. फायनल काय होईल किमतीचं?
बोला ना, काय होईल तुम्ही बोला.
हा, हिच?
तिचे सांगितले नव्वद नव्वद.
नव्वद हजारात होईल.
हा.
दुधाची क्षमता वीस लिटर.
हा, वीस लिटर देईन ती.
पुढली भांडी?
पुढच्या बांधीचे सांगितले पंच्याण्णव.
पंच्याण्णव हजार. दुधाची क्षमता?
तिचे अठरा वीस लिटर.
व्यवहारात बसल्यावर कमी होईल.
हा, येलेली काल, येलेली ती काल.
हा, हिच?
तिचे सांगितले एक दहा.
एक लाख दहा हजार.
दहा हजार हा.
व्यवहारात बसल्यावर ऐंशी पंच्याऐंशी पर्यंत होईल.
तिला बी अठरा वीस लिटर दूध आहे. हा, नाही व्हायची ती. तिला वीस बावीस वीस अठरा वीस लिटर दूध तिला.
नव्वद पर्यंत.
हा.
आणि पलीकडले कडेचे?
पलीकडे सांगितले पासष्ट हजार.
फोन नंबर सांगा.
हा.
मित्रांनो, तुम्हाला गाय खरेदी करायची असतील तर काष्टी बाजारात अशा पद्धतीच्या गाई उपलब्ध आहेत. खूप मोठ्या प्रमाणात गाय येतात. खरेदी करायचं असेल तर स्क्रीनवर नंबर दिलाय, कॉन्टॅक्ट करून अशा पद्धतीच्या गाई खरेदी करू शकता.
हा.
मामा, व्यवहार कसा झाला? व्यवहार कसा झाला?
गाय गाय का गाईचा?
पन्नासला व्यवहार झाला.
हा, पन्नास हजार.
कोणाकडून घेतली गाय?
हे नाव सांगा भाऊ.
शेतकरीत का? कोणत्या गावचे आहेत मालक? नानवीचे, दौंड. मित्रांनो, शेतकऱ्यांची गाई आहे आणि शेतकऱ्यांनीच गाय खरेदी केलेली आहे. ही गाय जायची आता संभाजीनगरला. नाही गावानच ना?
नाही, चारटा चारटा.
हा मित्रांनो, तुम्हाला या अशा पद्धतीच्या गाई खरेदी करायच्या असेल तर काष्टी बाजारात उपलब्ध असतात. कॉन्टॅक्ट करून येऊन खरेदी करू शकता. जी मामा?
सांगाय पासष्ट हजार.
सांगायला पासष्ट. किती वेताची आहे? फायनल काय होईल? साठ होईल का? पाहता मित्रांनो, शेतकऱ्यांची गाई आहे. साठ हजार तुम्हाला अशा पद्धतीची गाई उपलब्ध होऊन जाईल. खरेदी करायची असेल तर काष्टी बाजारात उपलब्ध असतात. स्क्रीनवर नंबर आहे, कॉन्टॅक्ट करून येऊ शकता. काय सांगितले जर?
पस्तीस हजार.
किती दिवस बाकी आहेत?
नाही नाही, पार्टी आहे.
पार्टी आहे.
हो हो.
दूध किती आहे सध्या?
बारा तेरा लिटर आहे.
बारा तेरा लिटर. मागणी कशी झाली?
पंचवीस हजार मागते ते.
मागतात का?
हो.
सांगितलं मामा तुम्ही?
अं, किंमत सांगितली त्यांनी पस्तीस हजार.
पस्तीस हजार सांगितले. फायनल काय म्हणतात?
फायनल म्हणतात तीस लाख.
तीस ला.
हम्म, खाटे आहे, दूध आहे, आठ नऊ लिटर दूध आहे तिला.
खाटी होय. दाताला कशी आहे मामा?
दाताला ती आता जुळलेली.
जुळलेली का? तर तुम्हाला अशा पद्धतीचे गाई खरेदी करायचे असतील तर काष्टी बाजारात उपलब्ध असतात.
शूटिंग चालली तुमच्या गायची.
शेतकऱ्यांची गाई आहे. काय सांगितलं मालकीचं?
पासष्ट हजार रुपये सांगितले.
पाहता मित्रांनो, किती दिवस बाकी आहेत?
पाच महिने तपासून, पाच महिने तपासून.
मग तुम्हाला असे गाई खरेदी करायचे असेल, सध्याचे शेतकऱ्यांचे बाजार रेट अशा प्रकारचे आहेत. खरेदी करायचे असेल तर कॉन्टॅक्ट करून खरेदी करू शकता. काय सांगितलं?
पस्तीस हजार.
फायनल काय होईल?
फायनल तेहतीस हजाराला द्यायची.
तेहतीस हजार द्यायची. दूध किती आहे सध्या?
दूध तिला बारा लिटर आहे.
एक टायमाचं का दोन्ही टाइम?
दोन टायमाच.
दोन टायमाचं मिळून. मित्रांनो, खरेदी करायची असेल तर नंबर देतो, नंबर सांगा.
अठ्ठ्याण्णव बावीस झिरो चार नव्याण्णव सत्तर.
हम्म.
मित्रांनो, शेतकऱ्यांची गाई आहे, कॉन्टॅक्ट करा आणि खरेदी करा. आज आपण काष्टी बाजारात आलो आहोत आणि काष्टी बाजारात या गाईचे रेट आपण जाणून घेतो.
या मुलीकडे
तसेच मित्रांनो, आपल्या चॅनलला नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, घंटेचं बटन दाबा, म्हणजे तुम्हाला अशा पद्धतीचे व्हिडिओ पाहायला मिळतील. घंटेचं बटन बंद असेल तर व्हिडिओ पाहायला मिळणार नाही.
ते मग.
सांगितले मला.
पन्नास हजार.
फायनल काय होईल?
काय बघू इकडे.
दुधाची क्षमता?
हा.
दुधाची क्षमता
अं, पाच सहा सहा.
एका टायमाचं?
नाही, दोन टायमाच आहे.
हा, किती दिवस बाकी आहेत आता?
नाही, खाली या म्हणजे काय गाबडली.
खाली आहे का? पार्टी आहे.
पार्टी गाबडली.
मित्रांनो, तुम्हाला अशा पद्धतीचे काही खरेदी करायचे असेल तर मालकांचा नंबर देतो, नंबर सांगा.
शहाण्णव पासष्ट अठ्ठावीस तेहतीस पंचावन्न.
हा. मालकीचं
पंचवीस हजार रुपये किंमत आहे. बिगर भाल्याचं आहे, जाती गुतीचं आहे.
किंमत असं आहे.
हा, चांगल्यालाच किंमत आहे.
मित्रांनो, तुम्हाला अशा पद्धतीचे काही खरेदी करायचे असेल तर काष्टी बाजारात उपलब्ध आहे.
हा, द्यायचीच आहे.
दूध किती आहे सध्या?
दूध आहे दहा लिटर.
गाडी गायची किंमत सांगितली एक दहा.
एक लाख दहा हजार.
हम्म.
दुधाची काय क्षमता?
दूध पिळलेलं नाही ना.
हा, पिळेल नाही का?
पिळलेलं नाही, तपासून आण.
फोन नंबर सांगा.
पंच्याण्णव पंच्याण्णव सत्तेचाळीस पंचावन्न सहासष्ट.
हम्म. मित्रांनो, शेतकऱ्यांची गाई आहे, तुम्हाला खरेदी करायची असेल तर मालकांचा डायरेक्ट नंबर दिलाय, कॉन्टॅक्ट करून तुम्ही अशा पद्धतीची गाई खरेदी करू शकता. कालवडांचं
शा पस्तीस हजारच्या भावानी सांगितले तिन्ही तिन्ही.
पस्तीस हजारच्या भावाने तिन्ही.
हा हा, फायनल गिराईक जे देईन ते घेऊ.
फायनल काय होईल? मित्रांनो, तुम्हाला अशा कालवडी खरेदी करायची असेल तर काष्टी बाजारात उपलब्ध असतात. फोन नंबर सांगा. मित्रांनो, तुम्हाला अशा पद्धतीच्या कालवडी खरेदी करायच्या असतील तर काष्टी बाजारात उपलब्ध आहे. तसेच मित्रांनो, हा बाजार शेतकऱ्यांसाठी खूप मोठा बाजार आहे. पाहत आहे, सध्या गाय बाजारातील रेट पडलेले आहेत, दुधाचे बाजार वाढलेत, फक्त अफवा आहे. त्यामुळे शेतकरी असे बाजारात येतात आणि खरेदी करताना विचार करतात की घ्यावा का नाही घ्यावा. त्यामुळे कल सगळा शेतकऱ्यांचा गायीकडून म्हशीकडे गेलेला आहे. तुम्हालाही गाय खरेदी करायची असतील किंवा म्हैस खरेदी करायची असतील तर काष्टी बाजारात खूप मोठ्या प्रमाणात आलेले आहेत. काय किंमत सांगितली मामा?
एक चाळीस.
जोडीची काय एकीच?
जोडीची.
जोडीचं किती?
एक चाळीस.
एक चाळीस. दुधाची काय क्षमता?
पहिल्या रोज त्या.
दोन्ही पहिल्या रुच आहेत.
हा.
जर तुम्हाला अशा गाई खरेदी करायच्या असतील तर कॉन्टॅक्ट करू शकता. मागणी कशी झाली मामा?
हा, तुला बोल.
हा, मागणी कशी झाली? मागणी कशी झाली?
मागणी तर झाली एकतीस.
एकतीस ने.
हा.
Phone number?
चौऱ्याण्णव वीस चौऱ्याहत्तर सेहेचाळीस सत्तावीस.
हा. पाटील, काय सांगितलं यांचं?
हे सांगायला एक पाचचा भाऊ आहे, लय नाही सांगायचं.
फोन नंबर सांगा.
चौऱ्याण्णव वीस त्रेसष्ट शहात्तर तेहतीस.
ए दादा, काय म्हणले पाटील?
एक पाचचा भाव सांगायला.
एक लाख पाच हजार. अंदाज दूध किती देते?
आता दूध अं, त्यांच्याकडे बघून कुणी म्हणेल की बुवा अठरा वीस अठरा वीस देते.
हा, फोन नंबर सांगा.
चौऱ्याण्णव वीस त्रेसष्ट शहात्तर तेहतीस.
हा. टोटल किती आहेत आज?
गाय दहा.
दहा गाय आहेत का?
हम्म.
त्या कडेच्या गायचं काय सांगितलं?
तिचं एक पाच.
एक लाख पाच हजार. पाहता मित्रांनो, तुम्हाला अशा गाई खरेदी करायची असेल तर कॉन्टॅक्ट करून खरेदी करू शकता. यांचं काय सांगितलं?
हिचं एक पाच, हिचं एक वीस.
एकवीस. या पांढरीचं का?
हा हा.
दुधाचं काय राहील? पाटील, हिचं काय सांगितलं?
तिचं एकतीस.
नमस्कार भाई, आज किती आहेत? हा, हिचं काय सांगितलं? सत्तर हजार. फायनल हिचं? ऐंशी हजार. त्या गायचं दुधाचं काय आहे? पंधरा लिटर. हिचं? दोन दात. किती दिवस बाकी आहे? फायनल काय आहे तिचं? किती? फोन नंबर सांगा. हा, पुढल्या गायचं किती किती दिवस बाकी आहे? काय होईल तिचं? ऐंशी हजार. मित्रांनो, खरेदी करायचं असेल तर डायरेक्ट कॉन्टॅक्ट करू शकता. स्क्रीनवर नंबर दिलाय. पाहताय, अशा क्वालिटीची गाई आहे.